बुलेट चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगार आणि चोरीची बुलेट खरेदी करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकानं सापळा रचून ताब्यात घेतलंय. त्यानं शहरामधील विविध ठिकाणांवरनं सहा बुलेट चोरीची कबुली दिली आहे. तर पोलिसांनी संशयितांकडनं सुमारे सहा लाख पंधरा हजार रुपयांच्या सहा बुलेट हस्तगत केल्यात. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकानं सापळा रचून एका संशयिताला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्यानं शहरामध्ये विविध ठिकाणांवरनं बुलेट चोरीची कबुली दिली आहे. यावेळी पोलिसांनी संशयितांकडनं सुमारे सहा लाख पंधरा हजार रुपये किमतीच्या सहा बुलेट हस्तगत केल्या आहेत. अठ्ठावीस मे रोजी इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पाथर्डी शिवार इथून रात्री दहाच्या सुमारास बुलेट मोटरसायकल चोरीस गेल्याची फिर्याद दाखल झाली होती आणि त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण आणि त्यांच्या पथकानं परिसरामधील सुमारे पस्तीस सीसीटीव्ही फुटेज तपासून संशयितांची ओळख पटवली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अभय सुरेश खर्डे हा एकलहरे रोडवरती बुलेट विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्याला गवळीबाबा देवस्थानच्या जवळ ताब्यात घेण्यात आलाय. त्याच्याकडनं एक बुलेट आणि एक मोबाईल असा एकूण एक लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या तपासामध्ये त्याच्याविरुद्ध नाशिक शहरामध्ये एकूण सहा बुलेट चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. या संशयिताकडनं एकूण सहा बुलेट आणि मोबाईल असा सहा लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तसेच चोरीची बुलेट खरेदी करणारा अनिकेत शिरीष पठारे याला देखील अटक करण्यात आली आहे. गुन्हे शाखेच्या तपासामध्ये उघडकीस आला आहे की आरोपी अभय सुरेश खर्डे याच्यावरती नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या विविध पोलीस ठाण्यांमध्ये एकूण अठरा बुलेट चोरीचे गुन्हे दाखल आहेत. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.